नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये मी खूपच कमालीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टिप आहे अशा प्रकारच्या कपड्याच्या बॅगसाठी. आपल्याकडे अशा छोट्या मोठ्या बऱ्याच बॅग असतात, तर यापासून आज आपण याला न कट करता, न शिलाई मशीनचा वापर करता खूप सुंदर असं ऑर्गनायझर तयार करणार आहोत. यासाठी बघा, ही छोटी बॅग मला हवी होती, पण थोडी मोठी माझ्याकडे बॅग होती, तर मी या बॅगला अशा प्रकारे दोन्ही साईडने थोडंसं दुमडून छोटं केलेलं आहे स्टेपलरने पिना मारून. तुम्ही वाटलंच तर हाताने सुई दोऱ्याने देखील शिवू शकता किंवा मोठीच ही बॅग वापरली तरी चालेल. तर आता बघा, मला छोटा हवं होतं म्हणून मी याला छोटं करून घेतलं, नसेल तर मोठ्या बॅगलाच तुम्ही या पद्धतीने पुढची प्रोसेस सुरू करा. खालचा भाग आपल्याला अशा प्रकारे वर दुमडून घ्यायचा आहे आणि वरचे जे हँडल्सच्या तिथला भाग आहे ना, याला अशा प्रकारे आपण त्रिकोणी आकार देणार आहोत, जेणेकरून थोडंसं सुंदर दिसेल. नाही आकार दिला तरी चालतं, पण कसं दिसायला देखील चांगलं दिसलं पाहिजे ना, घरामध्ये आपण ऑर्गनायझर वापरणार आहोत तर. तर यासाठी बघा, इथे मी सुई दोऱ्याने याला शिवून थोडंसं आकार देत आहे. तुम्हाला शिवायचं नसेल तर तुम्ही सरळ स्टेपलरच्या दोन पिना मारा, तुमचं काम इथे होऊन जाईल. आणि शिलाई मशीनवर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता, पण मला तरी याची काही गरज वाटत नाही. अगदी हे ऑर्गनायझर बघून तुम्ही खूप खुश व्हाल, कारण की दररोजच्या कामात आपल्याला खूप उपयोगी येणार आहे. तर आता दोन्ही साईडने मी याला शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर खालचा भाग असा वरती घ्यायचा, याला तुम्ही छोटं मोठं देखील करू शकता. आणि त्यानंतर बघा, हा भाग थोडा मोठा वाटत होता म्हणून अजून एक वेळा मी याला दुमडलेला आहे. आता बघा, इथे आपण काय करायचं, इथे घ्यायची सुई दोरा. तुमच्याकडे जर जसं की मी म्हणलं स्टेपलर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही स्टेपलरच्या सरळ इथे देखील दोन पिना मारल्या तरी तुमचं काम होऊन जाणार आहे. पण मोठे मोठे इथे धागे टाकून मी अशा प्रकारे याला शिवून घेतलेला आहे. याची खालची बाजू तर बंदच आहे, दुसरी दोन बाजू मी शिवून घेतल्या आणि बघा एक साइड आपल्याला अशी ओपन ठेवायची आहे. इथे बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण याला कशा पद्धतीने शिवलेलं आहे. त्यानंतर बघा, आता बऱ्याच वेळा आपल्याला प्रॉब्लेम येतो की आपण मोबाईल चार्जिंगला लावतो आणि ते कुठे ठेवावे, कारण की असं चार्जरवर ठेवलं तर ते पडतात. आणि यासाठी वेगवेगळे ऑर्गनायझर खरेदी करण्यापेक्षा हे सुंदर जुन्या पिशवीपासून एक ऑर्गनायझर बनवा, जे की तुम्हाला मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी खूप कामी येणार आहे. आणि बघू शकता कोणत्याही छोट्या मोठ्या चार्जरमध्ये हे अशा प्रकारे खूप छान सेट होतं. अगदी तुमच्या ज्या आजकाल चार्जिंगच्या घड्याळ येतात किंवा इतर काही वस्तू, तर त्या तुम्ही खूप सुंदर यामध्ये व्यवस्थित ठेवू शकता. एका बॅगमध्ये 2-3 मोबाईल बसतात एवढी जागा असते आणि खूप छान हे मजबूत आहे, त्यामुळे मोबाईल अजिबात पडणार नाही. आणि बघू शकता आपण किती न कट करता, न शिलाई मशीनचा वापर करता सुंदर असं ऑर्गनायझर बनवलेलं आहे. तुम्हालाही हे ऑर्गनायझर आवडलं असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि कितीही छोटं मोठं अशा प्रकारच्या 3 पिन असू द्या, हे व्यवस्थित यामध्ये बसतं. वर्षानुवर्ष वापरात येणारं ढोबळ मानाने मोजमाप न घेता आपण खूप सुंदर ऑर्गनायझर तयार केलेला आहे. तुम्ही पण ट्राय करा. यानंतरची आपली टीप आहे, बघा आपल्याकडे बरेच कंटेनर जार असतात, पण तरीही आपण काय करतो, कॅरीबॅगमध्ये काही ना काही वस्तू ठेवत असतो. बऱ्याच वेळा पापड कुरवडी असं काही काढलं की ते मऊ पडू नये म्हणून आपण या पिशव्यामध्ये ठेवतो, जे की चुकीचं असतं, पण बऱ्याच वेळा आपण ठेवतो.
तर जर ठेवत असाल पण त्यामध्ये हवा जाऊन ते मऊ पडतं किंवा खराब होतं, तर यासाठी काय करायचं, याची रेग्युलरप्रमाणे गाठ न मारता आपण गाठ अशी मारायची. तर बघा काय करायचं, दोन्ही हँडल पकडायचे, खालचा भाग असा खेचून घ्यायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण याला फोल्ड करायचं आणि गाठ मारायची. सिंगल एक गाठच मारली तरी पुरेसं होतं, अजिबात यामध्ये हवा जात नाही, पूर्ण हे लॉक होतं. आणि या प्रकारे काय होतं, गाठ देखील काढायला सोपं जातं, कारण की दोन गाठी मारल्या ना तर त्या गाठी देखील निघत नाहीत बऱ्याच वेळा. तर प्रवासामध्ये किंवा घरी देखील तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघू शकता याला उघडणं आणि ही गाठ मारणं खूप सोपं आहे. आणि यानंतरची आपली टीप आहे, तुमच्यासोबतही असा प्रॉब्लेम कधी झालाय का की तुम्ही स्टेपलरने आपल्या अशा प्रकारच्या पुस्तकावर किंवा कोणत्या एका भागावर पिन मारली आणि ती चुकीची लागली किंवा ती काढायची आहे, तर काढताना आपण नखाने काढायला जातो, जी की आपल्या नखांना खूप त्रास होऊ शकतो, नखात घुसू शकते. पण मग ही काढायची कशी असा आपल्याला प्रश्न पडतो, कारण की घट्ट या पिना बसतात. बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा बऱ्याच जणांना माहीत नसेल, तर त्यांच्यासाठी बघा खूप युजफुल आपल्या स्टेपलरमध्येच एक असा भाग दिलेला असतो ज्याने की आपण या पिना सहज काढू शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला हे माहीत नसतं आणि कोणत्याही आकाराचं कोणत्याही डिझायनाचं स्टेपलर छोटं मोठं असू द्या, त्यामध्ये अशा प्रकारे भाग दिलेला असतो जो की पिना काढण्यासाठी खूप युजफुल ठरतो आणि सहज यामध्ये पिन लागलेली किती घट्ट बसू द्या आपण अशा प्रकारे काढू शकतो. ही तुम्हाला ट्रिक माहीत होती की नाही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे असे सुंदर असे आर्टिफिशियल बऱ्याच ज्वेलरी असतात, कानातले किंवा हार म्हणा, बांगड्या म्हणा, ज्यावरती स्टोन अशा प्रकारे मीनाकरी असते, तर ते एकदा पडलं की ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर काय करायचं, जेव्हा मार्केटमधून तुम्ही अशा प्रकारचे नवीन दागिने काही घेऊन आलात आर्टिफिशियल, तर त्यासाठी ट्रान्सपरंट नेल पेंट वापरायचं, जे की 5 रुपयालाच फक्त मिळतं आणि ते यावरती असं लावायचं, म्हणजे आपले जे दागिने आहेत ना ते अजूनच शाईन करायला लागतात. त्यासोबतच यावरतील स्टोन जे आहेत ना ते खूप घट्ट छान बसतात आणि दिसूनही येत नाही की आपण यामध्ये काही वापरलेलं आहे. सुरुवातीलाच हे करा, म्हणजे अजिबात तुमचे दागिने कधी पडले काही झालं तर अजिबात हे स्टोन निघणार नाहीत आणि तुम्ही वर्षानुवर्ष याचा वापर करू शकता. यानंतरची आपली टीप आहे कांदा किंवा बटाट्यासाठी. बघा काय होतं, आजकाल वातावरण खूप असं ऊन नाहीये, पावसाळ्याचं झालेलं आहे, मध्येच असं कुवट वास यायला लागतो घरामध्ये ऊन नसल्यामुळे, आणि खास करून कांदे बटाटे ना खूप जास्त ऊन नसल्यामुळे त्यामध्ये वास येतो किंवा ते लवकरच असे खराब व्हायला लागतात. तर यासाठी काय करायचं, पेपर घ्यायचा, कांद्याच्या वरती किंवा कांद्याच्या खाली किंवा बटाट्याच्या खाली किंवा वरती अशा प्रकारे इथे पेपर आपल्याला एक सिंगल पेपर न्यूजपेपरचा ठेवायचा आहे, जेणेकरून यामधील जो पाण्याचा भाग आहे तो निघून जातो, यामधून वास येत नाही, त्यासोबतच आपले कांदे बटाटे भरपूर दिवस टिकून राहतात.
यानंतरची आपली सर्वात महत्त्वाची टीप आहे. बघा काय होतं, बऱ्याच वेळा बारीक सुईमध्ये दोरा ओवायचं म्हणलं तर तो जात नाही. बऱ्याच जणांना थोडा डोळ्यांचा प्रॉब्लेम असतो किंवा वयोमानानुसार दिसत नाही, तर अशा जणांना खूप जास्त त्रास होतो की आता बारीक सुईमध्ये दोरा कसा ओवायचा. तर आपल्याला जरी ही सोपी गोष्ट वाटत असली, पण ज्यांना जमत नाही, ज्यांना त्रास आहे डोळ्याचा, त्यांच्यासाठी हे खूप अवघड आणि वेळखाऊ किचकट काम वाटतं. पण हे काम आपलं खूप सोपं होणार आहे आपल्याकडे असणाऱ्या अशा प्रकारच्या गोळ्याच्या पाकिटासाठी. तर बघा, दोन प्रकारचे गोळ्याचे पाकिट असतात, एक थोडे कडक आणि एक मऊ. तर मऊ असलेलं गोळ्याचं पाकिट घ्यायचं, त्याचा छोटासा भाग असा काढायचा आणि पाहिजे तो आकार आपण याला देऊ शकतो. तर सहज आपण याला अशा प्रकारे त्रिकोणी आकार दिलेला आहे मध्ये दोरा टाकून. आता बघा, हा दोरा जो आहे ना तो थोडासा असा वरती ठेवायचा आणि थोडा खाली खेचून घ्यायचा. त्यानंतर बघा आता दोरा कसा आपण सुईमध्ये घालू शकतो. बारीक सुई घेतलेली आहे मुद्दाम मी, आणि यामध्ये बघा दोरा किती सहज जात आहे. आणि बघू शकता सुईच्या आकारावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती छोटं याचं छिद्र आहे, तरी पण आपण सुईमध्ये सहज दोरा ओवू शकतो. तुम्ही पण या एका जुन्या आपले जे गोळ्या असतात त्याच्या रॅपरचा, पॅकेटचा वापर करून बघा, तुम्हाला कमालीचा फायदा होईल. कारण की कितीही तुमच्या डोळ्यांना त्रास असू द्या, नजर कमजोर असू द्या, वयोमानानुसार म्हणा किंवा असंच, तरी तुम्हाला दोरा होण्यासाठी आजपासून कधीच त्रास होणार नाही. अजून एकदा मी तुम्हाला करून दाखवते. काही नाही, फक्त हा त्रिकोण जवळ ठेवायचा कुठेही आपल्या जसं जिथे सुई दोरा आपण ठेवतो त्या ठिकाणी, आणि अशा प्रकारे त्यामध्ये दोरा टाकायचा आणि सहज आपण यामध्ये दोरा असा घालू शकतो. बघू शकता, अजून एकदा मी तुम्हाला पहिल्याच वेळेस केलं आणि लगेचच दोरा आपला सुईमध्ये गेलेला आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.